गुंड्याभाऊ गेले, ज्येष्ठ ने अभिनेते बाळ कर्वे पडद्याआड, सत्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. ज्येष्ठ अभिनेते बाळ कर्वे यांचं निधन झालं असून वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. चिमणराव गुंड्याभाऊ या मालिकेतल्या गुंड्याभाऊंची अजरामर भूमिका बाळ कर्वे यांनी साकारलेली. या मालिकेतील दिलीप प्रभावळकर आणि बाळ कर्वे यांची जोडी प्रेक्षकांना खूप आवडली होती. तसेच बन्या बापू चित्रपटातील त्यांची बापूची भूमिका विशेष गाजली. बाळ कर्वे यांच्या जाण्याने मराठी चित्रपटसृष्टीत मोठी पोकळी निर्माण झाली असून एक हरहुन्नरी अभिनेता हरपला आहे. बाळ कर्वे पेशानं इंजिनियर होते, पण अभिनयात रस असल्यामुळे त्यांनी अभिनेता होण्याचं स्वप्न पाहिलं. बाळ कर्वे यांचं खरं नाव बाळकृष्ण होतं, पण सर्वजण त्यांना बाळ या नावानंच आवाज देत. पुढे जाऊन त्यांचं नाव प्रसिद्धी याच नावाने त्यांना प्रसिद्धी मिळाली. विंग रंगकर्मी विजया मेहता हे त्यांचे नाट्यक्षेत्रातील गुरु होते. चिमणराव ही भारतीय टेलिव्हिजनवरची पहिली मालिका होती. त्यात त्यांनी गुंड्याभाऊंची भूमिका साकारली होती. त्यानंतर त्यांनी स्वामी या मालिकेत काम केलं. या मालिकेतील त्यांची गंगोबा तात्या ही भूमिका देखील विशेष गाजली होती. Bureau report, S B N Marathi, Mumbai.